गोंदिया जिल्हा परिषदेत सन 2022-23 जिल्हा वार्षिक योजनेमध्ये अनुसूचित जाती महिला प्राध्यापिका व विद्यार्थिनींना कौशल्य प्रशिक्षण जुडो कराटे व योगा अंतर्गत 85 लाख रुपये खर्च करून 8500 लाभार्थींना प्रशिक्षण द्यायचं होतं, मात्र तसं झालं नसून यात फार मोठा भ्रष्टाचार झालाय. प्रत्यक्ष प्रशिक्षण न देता बोगस NGOला काम देऊन जिल्ह्यातील 8500 दलित विद्यार्थ्यांवर अन्याय केलाय. 8500 दलित विद्यार्थिनींना अंधारात ठेवण्याचं काम केलं असल्याचा आरोप केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी गोंदिया येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. तर तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि महिला व बालकल्याण सभापती सविता पुराम व महिला बालकल्याण अधिकारी संजय गणवीर यांनी आपल्या मर्जीतील NGO सोबत संगनमत करून 86 लाख रुपयांची आपसात विल्हेवाट लावली आहे. गोंदिया जिल्ह्यात महिला व बालकल्याण विभागाद्वारा अनुसूचित जातीच्या मुली, महिला, प्राध्यापिका यांना जुडो, कराटे, योगा व जीवन कौशल्य विकास प्रशिक्षण सन 2022-23 मध्ये जिल्ह्यातील अनेक शाळांमधील मुलींना, महिलांना, प्राध्यापिकांना 120 तासांचं प्रशिक्षण पुरवलं असल्याची माहिती मातोश्री बहुउद्देशीय संस्था नागपूर यांनी व इतर संस्थांनी देयके सादर केली असून सदर संस्थेला 39 लाख रुपयांचे देयक देण्यात आले. गोंदिया जिल्हा तायकांडो असोसिएशन गोंदिया, गणपती मेश्राम, सृष्टी निवास पांडे लेआउट, अंगूर बगीचा, गोंदिया या संस्थेला 29 लाख रुपये देयके देण्यात आले. DGM taekwondo क्रीडा शिक्षण आणि युवा अकादमी DG Meshram, ह मु वांदेरा, पोस्ट निलज, तालुका देवरा, जिल्हा गोंदिया यांचे संस्थांना 17 लाखांचं देयक दिलं आहे. सदर संस्थांना अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत जुडो, कराटे, योगा व जीवन कौशल्य प्रशिक्षण देण्याचं काम उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया आणि महिला व बालकल्याण समिती यांच्या संगनमतानं कामं देण्यात आली आहे. या मुद्द्यांवर चौकशी करावी अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केली आहे. यावर कारवाई न झाल्यास महिला व बालकल्याण विभागाच्या आयुक्तांना सर्व पुराव्यांशी तक्रार करणार आहे, असं जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
माझं नाव श्रीकांत नारायण घाटबांधे, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, क्षेत्र केशोरी, शेवटचा मतदारसंघ आहे गोंदिया जिल्ह्याचा 53, त्याचा प्रतिनिधित्व मी करतो आहे जिल्हा परिषदेला. माझा अधिकृत राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि आमच्या पक्षाच्या वतीनं मी प्रतिनिधित्व आपल्या जिल्हा परिषदेमध्ये करतो आहे. जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. त्यांनी जिल्ह्यामध्ये सन 22-23 महिला बालकल्याण अंतर्गत 85 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार, मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यामध्ये 8,500 दलित विद्यार्थ्यांवर त्यांचा मोठा परिणाम झाला आहे. त्यानंतर अटल क्रीडा महोत्सव जो जिल्ह्याभरामध्ये त्यांनी राबवलेला आहे, त्या अटल क्रीडा महोत्सवाच्या नावांनी, अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने त्यांनी मलाई खाण्याचं काम आपल्या जिल्हा परिषदेच्या पदाधिकारी सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. सोबतच जिल्हा परिषदेमध्ये असा कुठलाही व्यवहार नाही का जो त्याच्यावर पाठपुरावठा जर तुम्ही केला नाही, कुठलाही सामान्य माणूस जर जिल्हा परिषदेमध्ये जर गेला तर त्याचं काम कधी पूर्ण वेळेत पूर्ण होत नाही. कारण की जिल्हा परिषद म्हणजे झोळबा पाटलाचा वाडा आहे, त्याच्यावर इथल्या स्थानिक पदाधिकारी जे सत्ताधारी आहेत त्यांच्या कुठल्याही अधिकारावर नियंत्रण नसून ते कोणत्याही लाभार्थ्याचं काम पूर्ण वेळेवर पूर्ण होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की इथल्या जो स्थानिक प्रशासनाच्या यांच्या कोणत्याही अधिकारावर नियंत्रण नाही, तिथले सगळे अधिकारी आणि कर्मचारी आपल्या मनमर्जीने वागतात. म्हणून आम्हाला आज पत्रकार परिषद घेऊन जिल्हा परिषदेचा पर्दाफाश आम्हाला आजच्या ह्या निमित्तानं करावा लागत आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फार पाण्याची संख्या, पाणी पिण्याची संकट फार मोठी भयावह आहे. अशा परिस्थितीमध्ये जलजीवन मिशन आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यान्वित असून त्यांचं काम 70-80% पूर्ण झालं आहे. त्यांचं काम अजूनपर्यंत आपल्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत पूर्ण करण्यात आला नाही. त्याच्यामागे कोणाचा हात आहे, ते का पूर्ण होऊ शकत नाही, याचे कारणं च्या निमित्तानं शोधण्याचं कारण आहे. आणि आपल्या जनतेला पाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या वतीने देऊन लोकांची समस्या सोडवावी अशी आपल्यातर्फे मी विनंती करतो आहे. 85 लाखाचा भ्रष्टाचार असा झाला आहे की DBT मार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी 1000 रुपयेप्रमाणे ते देणे होते, परंतु तसे न करता एक बोगस NGOला काम देऊन त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं त्यांनी दाखवलं आणि त्यांना त्या डायरेक्ट पैसे त्या NGOला देऊन त्याच्याकडून वापस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मागून भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे.
काय पुरावे आहेत त्यांचे? तुम्ही जे मागितले त्यांचे पुरावे काय, कशामध्ये माहिती मिळते?
त्यांचे पुरावे असे आहेत की ज्या संस्थेला त्यांनी पेमेंट केला त्याची पेमेंट स्लिप माझ्याजवळती आहे आणि ज्या संस्थेनी कोणत्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे प्रशिक्षित केलं यांच्याजवळ कुठलाही डाटा नाही, परंतु त्यांनी एक सरसकट जिल्ह्याभराची शाळेची यादी त्याला जोडलेली आहे.
एकही विद्यार्थ्यांनी लाभार्थी कोणालाही प्रशिक्षण दिलेलं नाही.
एकही विद्यार्थ्यांना कुठल्याही शाळेत कुठेही परीक्षण दिलं नाही आणि DBT मार्फत कुठल्याही विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.